ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोष्ट शेतकऱ्याची. गोष्ट शेतकऱ्याची, एका शेतकऱ्याची गोष्ट आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी कबीरजींचा दोहा बघा. कबीरजी काय म्हणतात? साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा न रहूं साधू न भूखा जाए. तर इथे कबीरजी म्हणतात की हे भगवंता, मला एवढं दे की ज्यामध्ये माझ्या कुटुंबाचं भरणपोषण होईल आणि मी पण उपाशी राहणार नाही आणि माझ्या दाराशी आलेला साधूसुद्धा उपाशी जाणार नाही, एवढंच मला दे. म्हणजे कबीरजींच्या मनामध्ये किती समाधान आहे, मुळीच लोभ नाही. भगवंता मला एवढं दे की ज्यामध्ये माझ्या परिवाराचं भरणपोषण होईल, माझा परिवार पण उपाशी राहणार नाही आणि माझ्या दाराशी जर कोणी साधू आला तर तो सुद्धा उपाशी जाता कामा नये, त्याला पण मी काहीतरी देऊ शकलो पाहिजे, एवढंच मला दे. म्हणजे हे असते संतांचं वैशिष्ट्य. त्यांच्या मनामध्ये लोभ मुळीच नसतो, ते संपूर्णपणे समाधानी असतात. ते एवढंच मागतात की ज्याची त्यांना गरज आहे, त्यापेक्षा जास्त मागून संचय करण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये नसते. त्यालाच तर आपण संत म्हणतो, तेव्हाच तर ते कबीरदास होतात. आता बघा किती त्यांच्या मनामध्ये समाधान आहे, मुळीच लोभ नाही. <clears throat> या संदर्भात टॉलस्टॉयची एक सुंदर गोष्ट आहे. टॉलस्टॉय हे रशियन होते आणि एक मोठे कादंबरीकार होते. त्यांनी सुंदर सुंदर कादंबऱ्या लिहिल्या. एवढंच नव्हे पण त्यांनी अनेक गोष्टी लिहिल्या. त्यांच्या गोष्टी फार प्रसिद्ध आहे. त्यामधली एक गोष्ट आपण बघण्याचा प्रयत्न करू, म्हणजे या संदर्भातली गोष्ट आहे ती म्हणून.
आता एक शेतकरी होता एक शेतकरी होता त्याच्याकडे काही जमीन पण होती आणि त्यामधून तो उत्पन्न काढायचा आणि त्याला जेवढं उत्पन्न व्हायचं ते त्याच्या कुटुंबासाठी पुरेसं होतं. त्याला भरपूर उत्पन्न मिळायचं शेतीमध्ये, भरपूर होतं. आता त्यामध्ये त्यानं समाधानी राहायला पाहिजे होतं. कबीरजी म्हणतात की तुला मिळते आहे ना, तुझ्या कुटुंबाचं पालनपोषण होत आहे ना, आता समाधानी राहा. पण तो समाधानी नव्हता. त्यानं बघितलं की आपल्या शेजाऱ्याकडे एवढी जमीन आहे, आपल्याकडे दहा एकर आहे तर त्याच्याकडे पंचवीस एकर जमीन आहे, तो किती श्रीमंत आहे, त्याला किती जास्त उत्पन्न मिळते. आता तो त्याच्याशी तुलना करू लागला की मी त्याच्यापेक्षाही श्रीमंत झालो पाहिजे. म्हणजे बघा, कुठे समाधान पाहिजे, पण ह्या मनुष्याच्या मनामध्ये लोभ शिरला, नाही मला मिळालंच पाहिजे. आता त्यानं ध्यासच धरला की नाही मला जास्त जमीन मिळालीच पाहिजे. एक दिवस तो घरून निघाला घरून निघाला आणि फार लांब गेला, दुसऱ्या राज्यामध्ये गेला. तिथे त्यानं एका जमीनदाराचं नाव ऐकलेलं होतं की तो जमीनदार खूप दानवीर आहे, तो खूप दानधर्म करतो. तो त्या जमीनदाराकडे गेला आणि त्या जमीनदाराला म्हणाला की म्हणे मी गरीब आहे, मला जमिनीची गरज आहे, तुमच्याकडे तर भरपूर जमीन आहे, तुमच्याकडे हजारो एकर जमीन आहे, मला त्यामधली काही जमीन देणार का? तर तो मालक म्हणाला की बघ, ही सगळी माझी जमीन आहे, तुला जेवढी पाहिजे तेवढी घे आणि तू तिथे आरामात राहा. त्याला वाटलं की आज हा जमीनदार आपल्याला जमीन देईल, पण उद्या आपल्याकडून परत पण घेऊ शकतो. म्हणजे म्हणे तशी नको मला जमीन, मला विकत घ्यायचे, कमी पैशामध्ये मला जमीन विकत घ्यायची आहे म्हणे, मला कमी पैशामध्ये तुम्ही विकत द्या म्हणे जमीन. तेव्हा तो जमीनदार हसला. तो म्हणतो की ठीक आहे, तुला कमी पैशामध्ये मी जमीन देतो, म्हणजे उद्या सकाळी फक्त तू हजार रुपये घेऊन ये, जास्त नाही, फक्त हजार रुपये घेऊन ये म्हणे, आणि अमुक ठिकाणी ये, त्या टेकडीवर ये तू, आणि ती सगळी जमीन माझीच आहे, सूर्योदयाच्या अगोदर तू तिथे आला पाहिजे. ही अट होती की सूर्योदयाच्या पूर्वी तुला तिथे पोहोचायचं. आता जमीनदार म्हणाला की सूर्यो सूर्याचा उदय झाल्याबरोबर तुला धावायला सुरुवात करायची आहे आणि तू धावत धावत जाऊन संध्याकाळपर्यंत सूर्यास्ताच्या पूर्वी तू त्या ठिकाणी पुन्हा परत आला पाहिजे. आणि जेवढी जमीन तू कव्हर करशील, तू धावत धावत जाऊन जेवढी जमीन तू कव्हर करशील ती सगळीच्या सगळी जमीन मी तुला फक्त एक हजार रुपयामध्ये देईल. आता ठीक आहे ना, तू जेवढी जमीन घेशील, तू जेवढा धावू शकतील, सगळी सगळी जमीन तुझी होईल. फक्त अट काय आहे की सूर्यास्त होण्यापूर्वी तू त्या ठिकाणी पोचला पाहिजे. ज्या ठिकाणाहून तू सुरू करणार आहे त्या ठिकाणी तू पोचला पाहिजे. आता हा शेतकरी रात्रभर विचार करू लागला, त्याला झोपच लागेना. अरे उद्या आपल्याला कितीतरी जमीन मिळणार आहे, खूप चांगली जमीन आहे आणि मला तर खूप जोरात धावता येतं, मी खूप जोरामध्ये धावेल, जास्तीत जास्त जमीन मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल, कारण सगळी जमीन मला मिळणार आहे उद्या, आणि ती पण फक्त हजार रुपयामध्ये. त्याच्या आनंदाला कुठे पाराच राहिला नाही, एकदम आनंदित झाला. आणि सकाळी बरोबर तो आला तिथे, मालकही आला. तो मालक म्हणाला की बघ, इथे मी एक काठी रोवून ठेवलेली आहे, इथे तुझे हजार रुपये आहे आणि आता सूर्य उदय होत आहे, तू म्हणे आता धावायला सुरुवात कर. आणि तो माणूस धावू लागला. तो धावत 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 गेला, खूप लांब गेला. त्यानं बघितलं की अरे पुढे चांगलं सुंदर शेत आहे, त्यामध्ये धानाचं पीक आहे, सगळं हिरवंगार आहे. त्याला वाटलं हे शेत पण आपण घेऊ, हे कशाला सोडायचं. ते पण त्यानं कव्हर केलं, त्याच्या पुढचं पण कव्हर केलं आणि तो असा धावतच राहिला. आणि मग तो परतीच्या मार्गावर निघाला. आता आपण वापस गेलो पाहिजे, आता भरपूर जमीन आपल्याला मिळालेली आहे. पण त्यानं बघितलं की आता सूर्यास्त होत आहे, सूर्यास्त व्हायला फक्त पंधरा मिनटं बाकी आहे, आता सूर्य बुडणार आहे आणि आपल्याला तर अजून बरंच लांब धावत जायचं आहे. तो जोरामध्ये धावू लागला. त्या जोरामध्ये धावता धावता त्याचे दोन्ही पाय सुजले, सगळं शरीर घामाघूम झालं, दम येऊ लागला. आता किती जोरात धावणार, तर इतकं लांब तो आलेला आहे, त्याला परत जायचं आहे. आता तो तर निघाला, सगळं शरीर घामानं भरलेलं आहे, पायामधून रक्त निघत आहे, पडत आहे, उठत आहे, श्वासोश्वास घ्यायला त्रास होत आहे, दम लागत आहे, तरी पण तो धावतच आहे.
आणि असं करता करता तो त्या अगदी त्या खांबाच्या जवळ गेला. तो मालक म्हणतो, अरे अजून थोडा धाव, हे आता जवळच आहे, अजून सूर्य बुडालेला नाही आहे, अजून सूर्य आहे, अजून थोडा जोरात धाव, आला ते तू जवळ, फक्त थोडंच अंतर आहे. आता तो माणूस पुन्हा जोराने धावायला लागला आणि त्याने एक लांब उडी मारली. त्या खांबाजवळ तो पडला. थोडंच अंतर राहिलं होतं, दहा फुटाचं, तिथे पडला. त्या मालकाला वाटलं की जाऊ द्या, एवढी जमीन याला आपण देऊन टाकू, काही हरकत नाही, खूप मेहनत केली याने. तो पडला आणि मालकाने त्याला उचललं आणि मालकाने त्याला उचललं तर बघितलं की तो रक्ताच्या उलट्या करत आहे, थकून गेलेला आहे, बेहोश झालेला आहे आणि रक्ताच्या उलट्या करायला लागला. आता असं करता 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 दहा मिनटं झाली आणि दहा मिनटात त्याचं प्राणपाखरू उडून गेलं. तिथेच त्याचा मृत्यू झाला. त्या जमीनदाराला फार वाईट वाटलं, अरे आता याला एवढी सगळी जमीन मिळाली असती, पण बिचाऱ्याचा प्राण गेला. खूप धावला, खूप मेहनत केली, सहा बाय साडेतीन फुटाचा गड्डा केला, सहा बाय साडेतीन फुटाचा गड्डा केला, थोडा खोल केला आणि त्यामध्ये त्या शेतकऱ्याला पुरवून दिलं. आणि तो म्हणाला की बघा, ह्या मनुष्याला फक्त सहा बाय तीन फुटाची गरज आहे, पण त्याच्या लोभी प्रवृत्तीमुळे हजार रुपये गमावले आणि प्राणही गमावला आणि सगळीच्या सगळी जमीनही गमावली. म्हणजे बघा, ह्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला हेच कळतं की जेव्हा लोभ आपल्या डोक्यावर स्वार होतो तेव्हा आपल्याला एका क्षणाची पण विश्रांती नसते. आपण रात्रंदिवस काम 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 करतो आणि शेवटी एक दिवस आपल्याला त्यामुळे मृत्यू होतो. आमचा एक भक्त होता. आता नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं नाही म्हणून त्यानं नोकरी सोडली. आता नोकरी सोडली, त्याला गरज नव्हती, भरपूर पगार मिळत होता, पण नाही मला प्रमोशन नाही मिळाले म्हणून मी नोकरी सोडतो. आता तो म्हणाला की मी भरपूर पैसा कमावून ठेवलेला आहे, आता मला नोकरी करायची गरज नाही. त्यानं नोकरी तर सोडली, पण मी म्हटलं ना की मनुष्य शांत बसून राहू शकत नाही, तो काही ना काही करतोच. मग त्यानं पुस्तकं विकण्याचं काम सुरू केलं. तो पुस्तकं घेऊन जायचा आणि दारोदारी पुस्तकं द्यायचा. आता मठामधून पुस्तकाचे गठ्ठेच्या गठ्ठे घेऊन जाणार. त्याच्याकडे कार होती, ती कारही विकून टाकली, कारण कारीचा पेट्रोलचा खर्च होता. तो स्कूटरवर पुस्तकं घेऊन जायचा, मोठे मोठे गठ्ठे घेऊन जायचा आणि तो विकायचा, लोकांच्या घरोघरी जाऊन विकायचा. आता काम चांगलं होतं, तो चांगलं काम करत होता की लोकांपर्यंत संदेश पोहोचवत होता. पण शरीराची मर्यादा आहे ना. तुम्ही या एवढ्या वयामध्ये मोठमोठे पुस्तकाचे गठ्ठे उचलू शकत नाही, पुस्तकाचे बॉक्सेस उचलू शकत नाही. पण तो घरी जायचा, त्यानं आपली वेबसाईट सुरू केली, त्या वेबसाईटवर तो पार्सल करायचा, पोस्टात जायचा, खूप वाढवलं, घरोघरी डिलिव्हरी द्यायचा आणि पुन्हा कुरिअरच्या माध्यमातून पण पुस्तकं पाठवायचा. असं करत करत त्याचा लोभ इतका वाढत गेला की बाकी गोष्टी तो ठेवायला लागला, किराणा पण ठेवायला लागला. म्हणजे आता एका माणसाला किती झेपणार? आणि शेवटी ह्या सगळे मोठमोठे गठ्ठे घेऊन, बॉक्सेस घेऊन वर चढायचं, तिथून खाली यायचं, इतका दमून जायचा, इतका थकून जायचा. आणि एक दिवस त्याला हार्ट अटॅक झाला आणि हार्ट अटॅकमध्येच बिचारा गेला. आता त्यानं नोकरी सोडली, म्हणाले की मला आता कशाचीही गरज नाही, माझ्याकडे भरपूर पैसे मी कमावून ठेवलेले आहे, माझी जमीन आहे, फ्लॅट आहे, मला काही गरज नाही, मी आपल्या मुलामुलींची तरतूद करून ठेवलेली आहे. पण मनुष्य शांत कुठे बसू शकतो? तो जर शांत बसला असता की झालं बा, आता आपण कमावलेलं आहे, आता आपण थोडीफार सेवा करू, कुठेतरी काही दोन तीन तास सेवा करू आपण, आता आपल्याला काही पैशाची गरज नाही. पण मनुष्याला पैसा शांत बसू देत नाही, पैशाचा लोभ. आणि त्यानं एवढी मेहनत केली की बिचाऱ्याचा प्राण गेला. म्हणजे टॉलस्टॉयनी सांगितलेली गोष्ट किती प्रासंगिक आहे. आज पण लोक समाजामध्ये असेच आहे. इथे कबीरासारखे लोक म्हणतात की मला एवढंच दे की ज्यामध्ये माझ्या परिवाराचा सांभाळ होईल. आणि हा मनुष्य सगळं काही जमवून ठेवलं आहे, तरतूद केलेली आहे, तरी शांत बसू शकला नाही, भगवंताचं नाव घेऊ शकला नाही, सेवा करू शकला नाही. पुन्हा पैशाच्या मागे धावला आणि ह्या शेतकऱ्यानं जसा आपला प्राण गमावला तसा या भक्तानं सुद्धा आपला प्राण गमावला. म्हणून आपण खूप सावध राहिलो पाहिजे. आपल्याला हा लोभ शांत बसू देत नाही. आपण आपल्या शरीराकडे बघत नाही, शरीराची पर्वा करत नाही. पैसे कमावण्यासाठी आपण काहीही करायला तयार असतो आणि शेवटी अचानक हे शरीर कोलॅप्स होतं. हे शरीर किती लोड घेऊ शकणार आहे? आपण त्यावर इतकं लोड टाकतो, कशामुळे? लोभामुळे. अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे, आणि शेवटी आपण आपला विनाश करून घेतो. म्हणून सावधान. हेच आपल्याला या गोष्टीद्वारे, कबीरांच्या दोह्याद्वारे आपल्याला बोध मिळालेला आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.